नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. दीप वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्र उत्सवाचा चौथा दिवस. आज देवी आई कुष्मांडांच्या रूपात आहे. कुष्मांडा मातेचा निवास सूर्यमंडळाच्या मध्यावर आहे. जेव्हा चहू बाजूला अंधकार होता तेव्हा हिच्या दिव्य हास्यानं ब्रह्मांडाची रचना झाली, त्यामुळे हिला कुष्मांडा म्हटलं जातं. आजच्या ठळक घडामोडी. दीप जेपीआर नेटवर्क केबल आणि इंटरनेट या नूतन दालनाचं उद्घाटन माननीय केंद्रीय अध्यक्ष विमुक्त जनजाती कल्याण आणि विकास बोर्ड भारत सरकार पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांच्या हस्ते संपन्न. म्हसळा श्रीवर्धन माणगावमध्ये पाचशेच्या खोट्या नोटांची विक्री करणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. S M foundation educational and charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूल चिचघरच्या खेळाडूंचं क्रिकेटमध्ये नेत्रदीपक यश. देवके, किन्हळ, वाझळली, वाघिवणे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी घेतली शिवसेना नेते आदरणीय श्री रामदासभाई कदम यांची सदिच्छा भेट. सविस्तर वृत्त. ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी Deep News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खेड येथील मुकादम लँडमार्क येथे नव्यानं सुरू केलेल्या दीप जेपीआर नेटवर्क केबल आणि इंटरनेट या नूतन दालनाचं शानदार उद्घाटन केंद्रीय अध्यक्ष विमुक्त जनजाती कल्याण आणि विकास बोर्ड भारत सरकार माननीय पद्मश्री कर्मवीर दादा इदाते यांच्या शुभ हस्ते नुकतंच संपन्न झालं. दादा इदाते यांनी दीपचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे आणि जेपीआरचे राजाभाई नादर यांना शुभेच्छा दिल्या. दादा इदाते यांचा बिपिनदादा आणि राजाशेठ नादर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी जेपीआरचे मुंबई ऑफिसचे सेंधिल नादर, पंकज कुमार, अनिल नंदेशन तसेच खेड ऑफिसचे संतोष जंगम, सूरज तांबे यांच्यासह दीप केबल, दीप इंटरनेट आणि दीप वाहिनीचा संपूर्ण परिवार उपस्थित होता. उद्घाटनापूर्वी बिपिनदादा पाटणे आणि सौ वर्षा वहिनी यांच्या हस्ते गणेश पूजन करण्यात आलं. या नूतन दालनाच्या उद्घाटनाला उपस्थित राहून शिवसेनेचे पदाधिकारी कुंदन सातपुते, मिनार चिखले, स्वप्नील सैतवडेकर, प्रसाद शिगवण, महिला आघाडीच्या माधवी बुटाला, नूतन सावंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना शहर प्रमुख शेखर पाटणे, विनोद पाटणे, शिवसेनेचे हरबनसिंग दांडेकर, संतोष चव्हाण, अमोल दळवी आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अनिल सदरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष ऋषिकेश मनोहर कानडे, मनसेचे पदाधिकारी मंगेश चाळके, शेखर दिवेकर, अश्विन उतेकर, शेखर महाडिक, सागर महाडिक, अजय शिगवण, Krish Devgharkar, Swapnil Chalke, Rotary Club, Lions Club आणि खेड जेसीचे सर्व पदाधिकारी सदस्य, नरेश इदाते, मुकादम लँडमार्कचे शमशुद्दीन मुकादम तसेच शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी सचिन करवा. आज मुकदम कॉम्प्लेक्सला नवीन अ, दीप जे पी आर नेटवर्क या दालनाचा शुभारंभानिमित्त बिपिनदादा पाटणे व श्री राजाभाई नादर यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लहानपणापासून आम्ही बघत आलो आहे, लहानपणाची उत्सुकता श्याम अँटिना, श्याम नेटवर्कपासून जी सुरू केलेली वाटचाल आम्ही दादांची जवळनं बघितलेली आहे. काळ बदलता बदलता काळाचे पावले ओळखून तसेच नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करत त्यांनी आज भव्य असे साम्राज्य नेटवर्कमध्ये उभं केलेलं आहे. त्यांची ही वाटचाल युवा पिढीसाठी प्रेरणादायी आहे. यानिमित्त बिपिनदादा पाटणे यांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी लायन्स क्लब खेड सिटी माजी अध्यक्ष दीप रोहन भास्कर विचारे. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दीप जे पी आर नेटवर्क या नवीन दालनाचं शुभारंभ आज खेडमध्ये झालेला आहे. दीपचं नेटवर्किंग सेवा आणखी अद्ययावत आजच्या निमित्ताने झालेली आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करीन की दीपचं नेटवर्क आणि दीप टी व्ही चॅनल तर आपण आपण बघतोच आहोत, पण नेटवर्कची सुविधा फास्ट, त्यांचं जे एम बी पॉवर आहे ते आपण प्रत्येकाने आपल्या आपल्या दालनामध्ये, आपल्या घरामध्ये त्याचा वापर करावा आणि दीप नेटवर्कला या पुढील भविष्याच्या वाटचालीसाठी लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज खेड शहरामध्ये Deep network G P R cable इंटरनेटचं ऑफिसचं आज उद्घाटन झालं. त्याबद्दल मी खेड शहर शिवसेनेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. दीप नेटवर्कच्या माध्यमातून या अगोदरपासूनच या खेड तालुक्यामध्ये चांगली सेवा, चांगली सर्व्हिस या ठिकाणी दीप इंटरनेट असू दे किंवा के केबलचं माध्यमातनं जी सेवा दिली जात होती, त्याच्यामध्ये अजून एक नवीन पुढचं पाऊल म्हणून जर दीप नेटवर्कने हे उचललेलं आहे, त्यासाठी खेड शहर शिवसेनेच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी जे सी अमर दळवी, अध्यक्ष जे सी I Khed. आजच मुकादम लँडमार्क येथे दीप जे पी आर नेटवर्किंग म्हणजेच दीप अ, केबल आणि इंटरनेट सेवेचं कार्यालय या ठिकाणी सुरू झालेले आहे आणि या नवीन दालनास मी जे सी I खेडच्या वतीने प्रथम शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्ष दीप नेटवर्कच्या माध्यमातून आपला केबल आणि इंटरनेट सेवा खेडवासियांना पुरवली जात आहे आणि अधिकाधिक ही सेवा पूर्ववत आणि चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी दीप नेटवर्कचा हा एक नवीन अ, संकल्प आहे. तर आपण सर्व खेडवासियांनी त्यांना भरभरून साथ देऊया आणि पुन्हा एकदा मी या यांच्या नवीन दालनास हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय जेसीज.
सध्या बाजारात भारतीय चलनासोबत मोठ्या प्रमाणात खोट्या नोटांची आवक देखील वाढली आहे. याच गोष्टीचा फायदा घेत म्हसाळा, माणगाव, श्रीवर्धन, गोरेगाव परिसरात खोट्या नोटा विक्री करणाऱ्या म्हसाळा तालुक्यातील निगडी येथील सुनील मोरे, टेंपाले येथील मुफसीर उर्फ मिनी अब्दुल रशीद खानदेशी आणि बोली येथील मेहबूब उल्डे या तीन आरोपींना स्थानिक गुन्हा शाखा अलिबाग आणि गोरेगाव पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. गोरेगाव पोलीस ठाणे अंतर्गत टेंपाले गावच्या हद्दीत आरोपी मुफसीर उर्फ मिनी अब्दुल रशीद खानदेशी यांच्या घरी खोट्या नोटा ठेवल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. हे आरोपी खऱ्या पन्नास हजार रुपयांच्या बदल्यात दोन लाख रुपयांच्या खोट्या नोटा देत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आला आहे. पोलिसांनी सापळा रचून या तीनही आरोपींच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून तीन लाख ऐंशी हजार रुपयांच्या नोटा जप्त करून त्यांना अटक करण्यात आली. या विषयाचा स्थानिक गुन्हे शाखा अलिबाग, गोरेगाव पोलीस ठाणे यांचा सखोल तपास सुरू आहे. तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात आयोजित करण्यात येणाऱ्या शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातील चिचघर येथील एस एम इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रविवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी लोटे या ठिकाणी संपन्न झालेल्या शालेय क्रीडा क्रिकेटमध्ये चौदा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय क्रिकेट स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. या खेळाडूंची जिल्हा स्तरावर निवड झाली. या स्पर्धेत त्यांनी अपार मेहनत आणि जिद्द याच्या बळावर यश संपादन केलं. खेळाचं उत्तम प्रदर्शन करून शाळेचं नाव उंचावलं. या यशामागे त्यांचे मार्गदर्शक संस्थेचे अध्यक्ष कयूम नाडकर सर तसेच संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका डॉक्टर सौ अंजुम नाडकर मॅडम, शाळेचे उपमुख्याध्यापक सागर मोरे तसेच प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्ञानेश्वरी बाईत, क्रीडा मार्गदर्शक शिक्षक साहिल जाधव, पूर्वा कुळे, सर्व शिक्षक वृंद यांचं त्यांना मार्गदर्शन लाभलं.
दापोली तालुक्यातील देवके, किन्हळे, वाझळेली, वाघिवणे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री आदरणीय रामदासभाई कदम यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख श्री किशोर देसाई, दापोली माजी पंचायत समिती सभापती चंद्रकांत बैकर, वांझोळली वाघिवणे गावचे ग्रामपंचायत सदस्य आशिष घावरे, देवके गावचे सदस्य संजय रेवाळे, नरेश बैकर, किन्हळे गावचे शाखा प्रमुख संजय एसवारे, ग्रुप ग्रामपंचायत चिखल गावचे तंटामुक्त अध्यक्ष रोहन धोत्रे आदी मान्यवर उपस्थित होते. भक्तांच्या नवसाला पावणारी, हाकेला धावणारी आदिमाया आदिशक्ती श्री रामवरदायिनी देवी चोरवणे गावात वसली. चोरवणे गावची ग्रामदेवता श्री रामवरदायिनी देवी नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध आहे. नवरात्र उत्सवामध्ये असंख्य भाविक भक्तगण देवीच्या दर्शनासाठी येत असतात. मुंबई, ठाणे, पुणे शहरामधून तसेच रत्नागिरी, रायगड, सातारा, गुजरातमधून देखील देवीच्या दर्शनासाठी भाविक येत असतात. मंदिरामध्ये नित्यनेमानं सकाळ संध्याकाळ आरती होते. आदिमाया आदिशक्ती श्री रामवरदायिनी देवीच्या नवरात्र उत्सवाला सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली असून असंख्य भाविक देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत नवरात्र उत्सव आहे. नवरात्रीमध्ये महाअभिषेक, विधिवत पूजा, महामंगल आरती, हरिपाठ भजन, गरबा, दांडिया रास रूपी जागर मंदिरमध्ये आयोजित करण्यात आला आहे. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता महिला भजन मंडळ तिसंगी हबप सौ स्नेहल नंदकिशोर भोसले यांचं भजन होणार आहे आणि रात्री दहा वाजता वरदान मानाई भोलेनाथ पिरदनकर कलामंच प्रस्तुत जय हनुमान भजनी भारुडी मंडळ दहिवली खुर्द कुंभारवाडी यांचा भारूड कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गाष्टमी होम हवन, हरिपाठ भजन, दांडिया होणार आहे. भाविक भक्तांनी उपस्थित राहून देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. ग्रामविकास मंडळ चोरवणे मुंबई पुणे आणि रामवरदायिनी देवस्थान कमिटी तसेच ग्रामस्थांच्या माध्यमातून हा नवरात्री उत्सव साजरा करण्यात येत आहे. मंदिरामध्ये मागील तीन वर्षापासून रोज दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत महाप्रसादाची सोय असते. तसेच नवरात्रीमध्ये मंदिरात देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व सुवासिनींची ओटी भरण्यात येते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची तथा उपवास असणाऱ्या भाविकांसाठी फराळाची सोय करण्यात आलेली आहे.
खेड आगारातील सार्वजनिक मुतारी अत्यंत दुर्गंधीमय झाली. प्रशासनाचं कोणत्याही प्रकारची स्वच्छतेविषयी उपाययोजना नाही. प्रवाशांना आणि तेथील दुकानदारांना या दुर्गंधीचा खूप त्रास सहन करावा लागतोय. मुतारी समोर आणि स्थानकात खड्ड्यांचं प्रमाण खूप वाढलंय. या खड्ड्यांमध्ये एक महिला, एक पुरुष आणि शालेय विद्यार्थी पडून जखमी झाले. तसेच स्थानकाच्या आजूबाजूला असलेलं वॉल कंपाऊंड देखील पडलेलं आहे. खड्डे भरण्यासाठी स्वच्छतेविषयी लाखो रुपये खर्च केलेले आहेत. त्याचा कोणताही फायदा प्रवासी वर्ग, शालेय विद्यार्थी, दुकानदार आणि आम जनतेला झालेला नाही. आगारात असलेलं कॅन्टीन आणि दुकान गेली बरेच वर्ष बंद अवस्थेत असल्यामुळे प्रवासी वर्ग, शालेय विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. त्यांना यामुळे नाहक आर्थिक भुर्दंड सोसावा लागतोय. तरी दिवाळी अगोदर या सर्व विषयाची पूर्तता न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा श्री विनायक निकम, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट यांनी दिलाय. यावेळी महाविकास आघाडीच्या माध्यमातून खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष विनायक निकम, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खेड उपतालुका प्रमुख बबलू सकपाळ, खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवक अध्यक्ष सूरज जोगळे, खेड तालुका संघटक मंदार शिर्के, भडगाव विभाग प्रमुख सागर मोगरे, महेश घाणेकर उपस्थित होते.
आज आम्ही शरद राष्ट्रवादी शरदचंद्र पवार खेड तालुका व उद्धव बाळासाहेब ठाकरे गट खेड तालुका यांच्या माध्यमातून आज आम्ही खेड डेपोच्या संदर्भात आज आम्ही डेपो मॅनेजरांना पत्र दिलं आहे. कारण की जर पाहिलं तर खेड स्टँडची एवढी दुरावस्था झालेली आहे की भयानक परिस्थिती झालेली आहे. त्या स्टँडमध्ये परत खड्ड्यांचे ख खड्ड्यांचं साम्राज्य मोठं साचलेलं आहे, त्यामुळे तिथे दुर्गंधी पसरलेली आहे, मुतारीचं तिथे जनतेला त्रास होतोय आणि हे पाहूनसुद्धा शासन प्रशासन ह्याच्यावरती कोणतेही लक्ष देत नाही आहे. तर आम्ही यासाठी आज आम्ही डेपो मॅनेजर व शिर्के साहेब आणि तहसीलदार साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलं आहे आणि त्यांची तात्काळ याची तात्काळ ह्याचा कुठंतरी हे व्हायला पाहिजे, त्याची उपाययोजना व्हायला पाहिजे आणि जनतेचा खरोखरच जनतेचा रोष आहे तो जनतेचा रोष कुठेतरी दूर व्हायला पाहिजे ह्याचं आम्ही त्यांना आज पूर्ण सांगितलेलं आहे. नाहीतर आम्ही त्यांना आज असं खडसावून सांगितलेलं आहे की जर का जर तुम्ही हे उपाययोजना जर ह्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये केल्या नाहीत तर आम्ही आंदोलन जनआंदोलन आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे शंभर टक्के घेणार आहोत आणि ह्याचं मग ह्याची दखल ह्याचं हे हे तुम्हाला भोगावं लागेल याचं आम्ही आज त्यांना पूर्ण हे दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे.
लोक तो नाही बरोबर.
नमस्कार. आम्ही आज सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथे जमले आहोत. माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे अध्यक्ष विनायक निकम, आमचे तालुका संघटक मंदार शिर्के, विभाग प्रमुख आमचे सागर मोगरे, तसेच आमचे मित्र. हे सर्व आम्ही आज इथे जमल्याचं कारण एकच की आज आम्ही सकाळी खेड एस टी स्टँडवरती आम्ही सर तिथे भेट दिली. तिथली आज परिस्थिती पाहता आज जर तुम्ही तिथे उभे राहिला तर घाणीचं एवढं साम्राज्य आहे, त्या मुतारीचा वास, चिखल वगैरे ह्या सर्व गोष्टी जे साचलेल्या आहेत ह्याच्यापासून आजार होऊ शकतात लोकांना. लोकांना तिथे श्वास घेण्याचे सुद्धा वांदे आहेत. आणि आपण बघतो की इथे ह्या प्रशासन इकडे काही लक्ष वगैरे देत नाही आहे. यासाठी आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. जे डेपोचे मॅनेजर आहेत श शिर्के, त्यांनासुद्धा आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला कुठल्याही राजकीय पक्षावरती किंवा नेत्यांवरती आम्हाला हे करायचं नाही, आरोप प्रत्यारोप करायचे नाही, टीका करायची नाही आहे. पण जी सध्याची परिस्थिती आहे, जी काय आहे, ती इथल्या स्थानिक जे आमदार असतील त्यांनी ही सुधारायची आहे. त्यांना एकच सांगणं आहे की बा आपल्या शहराकडे पण तुम्ही बघा की बाबा इथली परिस्थिती काय झालेली आहे त्या. आणि आम्ही आता निवेदन दिलेलं आहे, तर येणाऱ्या दोन ऑक्टोबरपर्यंत त्यांनी आम्हाला सांगितलं आहे, साहेब हे सर्व पूर्ण आम्ही काम तुम्हाला झालेलं दिसेल. तर महात्मा गांधी जयंती आहे, जर हे कार्यक्रम झाले नसेल तर महाविकास आघाडीतर्फे इथं एक मोठं आम्ही आंदोलन करणार आहोत आंदोलन करणार आहोत. तसेच जर त्यांनी अजून एक असा आम्हाला शब्द दिलेला आहे की जे आता कामं वगैरे कलरची वगैरे त्यांनी भर पावसात कलरचं काम वगैरे त्यांनी केलेलं आहे, ते कामसुद्धा त्यांनी पावसात केल्यामुळे आता त्या कलरलासुद्धा बुरशी लागली आहे. ते सुद्धा काम ह्या दोन दिवसात ते पूर्ण परिपूर्ण नव्याने करून देणार आहेत देणार आहेत. आम्ही दोन तारखेपर्यंत वाट बघणार आहोत. जर त्यांनी हे काम परिपूर्ण नाही केलं तर आम्ही महाविकास आघाडीतर्फे आम्ही मोठं एक आंदोलन करणार आहोत.
खेड तालुक्यातील चिचघर येथील S M foundation educational and charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थिनी महिरा अल्ताफ चौगुले ही इयत्ता पहिलीमध्ये शिकत असून खेड तालुक्यातील L T T English medium school या शाळेमध्ये स्कूल अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेमध्ये तिने सहभाग घेऊन प्रथम क्रमांक मिळवलाय. संस्थेचे संस्थाचालक कय्यूम नाडकर तसेच संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका अंजुम नाडकर यांनी स्पर्धेचे प्रथम मानकरी तसेच सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं अभिनंदन करून पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून अध्यक्ष महेंद्र शिरगावकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक क्षेत्रात सदैव लोकाभिमुख उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या लायन्स क्लब ऑफ खेडच्या माध्यमातून नवरात्रीचे नऊ दिवस राबवत असलेला स्त्री शक्तीचा जागर या उपक्रमाअंतर्गत लायन्स क्लबचे सदस्य खेडमधील प्रसिद्ध असे प्रियांका कलेक्शनचे मालक प्रवीण प्रजापिता यांच्यातर्फे दस्तुरी येथील आदिवासी वाडीतील गरजू होतकरू अशा सुरेखा निकम आणि सविता पवार ह्या दोन मुलींना नवीन ड्रेसचं वाटप करण्यात आलं. यावेळी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन अनिल मोरे, हॉटेल विष्णू लीलाचे मालक समीर शेठ सावंत आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने दस्तुरी आदिवासी वाडी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. नवरात्रीनिमित्त नऊ दिवस सातत्याने लायन्स क्लबचे मेंबर, प्रियंका शॉपचे मालक प्रवीण प्रजापती यांच्या वतीने हा उपक्रम राबवला जातोय. मुलींना नवीन ड्रेसचे वाटप या नवरात्रीच्या दिवसात दसऱ्यामध्ये आपल्या घरातल्या मुली जशा नटून थटून सण साजरा करतात तसा इतरही प्रवर्गातल्या मुलींना तो सण साजरा करता यावा या उद्देशाने हा उपक्रम आम्ही लायन्स क्लबच्या वतीने नाविन्यपूर्ण राबवतोय. आणि त्याचीच आज भेट म्हणून दस्तुरी आदिवासी वाडी येथील ह्या दोन शाळकरी मुलींना आज लायन्स क्लबच्या वतीने आम्ही नवीन ड्रेस देण्यासाठी आलेलो आहोत.
आई झाड व्हिडिओ काढा.
आमच्यासोबत या ठिकाणचे उद्योजक समीर शेठसुद्धा आमच्यासोबत आहेत. नेहमीच काहीतरी नवीन घेण्याचा प्रयत्न लायन्सच्या वतीने करण्यात येत आहे, त्याचाच आज एक थोडीशी प्रचिती आणि कुठेतरी सामाजिक जाणीवेतून या उत्तरायी व्हावं यासाठी हा केलेला एक छोटासा प्रयत्न लायन्स क्लबच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.
खोपी प्रभागातील तिसंगी केंद्राची शिक्षण परिषद बिजघर कोंड शाळेत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शिक्षण परिषदेच्या अध्यक्षस्थानी विजय सकपाळ होते. शिक्षणप्रेमी तुकाराम पार्टे यांनी श्रीफळ वाढवून शिक्षण परिषदेचं उद्घाटन केलं. सुरुवातीला बिजघर कोंडवाडी शाळेच्या मुख्याध्यापिका सरला मावळी यांनी सर्व उपस्थितांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बिजघर कोंड शाळेच्या शिक्षिका जया दोरकर यांनी केलं. तिसंगी हायस्कूलचे शिक्षक शैलेश सकपाळ, बिजघर नंबर एक शाळेचे विजय सकपाळ आणि तिसंगी केंद्राचे केंद्रप्रमुख महेंद्र जाधव यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. शिक्षण परिषद यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका सरला मावळी, शिक्षिका जया दोरकर, विजय सकपाळ, संदीप घाणेकर, शैलेश पराटकर, नारायण शिरकर, रोहन देवकाते, सुनील जंगम, अंकिता भोसले, तृप्ती काताळे, अनुराधा शिंदे, ज्योती सांगळे आणि बिजघर कोंड येथील ग्रामस्थ बंधू भगिनींनी विशेष मेहनत घेतली. ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी Deep News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.